असं आहे मामा, मामा असं बांधतो मी.
मामा माका मामा वगैरे घेतलं आजो म्हणा करतो.
हे बघा, आज आम्ही शेवटची लावणी करतो कदाचित, बघूया. आज इकडचं झालं तर घराकडे संध्याकाळी लावचा, घराकडे पण असं सात आठ कोपरे. आणि मग आज आमचा भात संपतला किंवा उद्या संपाक शकता, बघूया किती कोपरे लावून होतात आज. आणि पाऊस येता मध्ये मध्ये, सकाळपासून ना आता अकरा वाजेपर्यंत पूर्ण ऊन होता आणि आता पाऊस इलो. आणि मी कागद आणून विसरले म्हणून मग बाहेर थांबायचा लागला. आता गेलो हा पाऊस, हे बघा. आणि पूर्ण काळोख केला ना आता खालून. कागद आणूक नाही म्हणून मी पिशवी बांधले माझ्या डोक्याक अशी. जाऊया व्हायचं लावूक लागे आईसोबत. आणि आज शेवटची लावणी झाली तर होऊ शकता, तुमका दाखवतोय. आणि ताई आज गोव्याक जाताला, एक एक ताई रावतला, आता मंगळवारी जाऊचा. तर चला आमच्या शेवटची लावणी बघा तुम्ही.
घे,
हा
हा घे पेंडियो घे, पेंडियो घे.
बाबा हडे करा.
हा पकड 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 पेंडियो <laughs> पकड.
बाबा
हरे हरे म्हाताऱ्या म्हाताऱ्याकडे लाव. पाच टाका घेऊन टाका लाव काय इतके ह्या आता तरू हा कितको तरी. हा हा लाय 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 म्हातारे पाठी टाकशा गो. <laughs> म्हातार ते येत या सावकार त्यांका जाऊ पुढे, तो पुढे लावता म्हातार पुढे लाय. हा हा तिथं हा करू बाय करू बाय करू बाय पेंडियो होय हो. हे भाया पेंडियो आला पेंडियो आला मग बघ पेंडियो आला.
बाबा
काय रे पेंडियो मा
हो भेंडी येते माझ्या
होतो कोण होतो रे कोण
बागडे पुढे तडे नको भेंडी, बस झाले.
खायला डावलाच होतो.
तडे लावतो मागे असा वर लावचा आता.
हा शेवट हा
होय बाबा काय हा बाबा अंका रंगवून ठेवता.
हे पाणी उडावला पाणी उडवला काय हल्लं ना होय का साकार लाय बेतात घे बेतात घे.
बाबा बाई सांग काहीतरी आमच्याबद्दल. बोकडा काय बाबा, बोकडा काय बाबा ब्लॉगिंग करू शकता.
हा काय लय साकार चालू म्हणजे चिकलच झालं होतं ते.
बाबा कोणाक दाखवायचं? मोबाईल वर धर, हाय मोबाईल वर धर.
हा गमा खोयो.
ते बाबा काय करंट दाखवायचं
हा हाती जावं धड बरी किमती ओढलंस काय झाला मग भय मा पा बुळबुळ होया तर रे.
हा त्यांका जाऊया एकदा.
आता टोपल्यात म्हणून हात पेंडी कोण आता श्री काका
मोठो आगा
नमो घे मग नमो नेलं नाही कशी तुकाच नेलं.
ए झाला ना वैसू, आताडच राहू लागणार नाही, लागणार ना तर लावून पुढे
हो लागणार ना काकू बरोबर तुका
ते सर ह्या ना पोरा मारला.
असं ना मामा मामा असं ना बांधतो मी घरातले
मामा माका मामा वगैरे भुतलं आजो म्हणा करतो.
काम नाही नाही काय लागलं माका वाटला तो कमी पड.
माका मामा म्हणता.
तुमच्याकडे बस आजोबा असत का कमेंट करा.
मग त्याचं त्याच्याकडे मोबाईल हा.
हो तू आज बाईक सुट्टी गावली तो लोक आता काका तुझं किती पेंडी हो दोनच ठेवले मध्ये काका काका मग अशी आदो उचलेले काका.
मगाशी बाबा मामा म्हटलेलं मामा.
हा मामा उचलेले हो बरोबर.
मामा
काय काका मला सांगतो
एक आणखी ह्या जाऊ समता लावून तडे गोल पुरा करून टाका.
चला आता चल येते पाचून येत लायतो अर्धाच लावचा आता
नाही लाय ना चालून घेऊन जा सुटतो किती
अर्धा किती लागला.
नाही
त्या सावड्याचा ना
आता किती सगळ्या लावून पुरा टाका का पिकात ता पिकात हसात मग कोपरो आका पिकातला ना होणार.
जा नातींका दाखवायचा तर नातींकडे जाती जाती असं फोन धर ना उभं आणि नातींकडे जा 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 नातींकडे जा
हडे हडेसून लायत जागो तरी पाठी
जा नातींकडे.
नाही तर असंच लाय हे फाळी हरको. हा आज काय रविवार हा ना.
बाबा आज बिर्याणी करतो
हो हा हा बिर्याणी काय केलं आमच्या पाहुण्यांका ह्या केला.
तुझ्या नातवान फसवल्या
हो नातींना म्हाताऱ्यान फसयल्या. बाबी पुढे किती टाकलं लावचा रांगेत लावतो.
बाबा तुझ्या पाहुण्यांका काय तुझ्या पाहुण्यांका काय काय झालं?
हा का काही गेली ना ती आज एक बरा नाही का म्हणता भालावली ती मग ती होणार मा इल्लेली ती काय हिसरच दिले तापतो मग तसल्याने गेली ती मग आता खडे ह्या चेडवाकडे गेली.
मेऱ्याकडे आवा येतो यो गो मेऱ्याच्या बाजूला आवा येतो कोण सांगा काय बरं नाही उतारतय सांगा यायच्या पुढे हैसर पाणी येत मोबाईल पडत हैसर होय सावट घालते झाडाखाली.
पुढे नाही आहो लावी आहो
अरे
असं ना तरवा ना
तर याचा विषय नाही रे,
मग
अरे धरूकच नाही त्यांच्या
तो पुढे नाही धरू घालूकच नाही लावता ना होणार.
पातळ घाल मग.
बापू त्याचे सात कसं
बाबा व्हिडिओत कळतला जाऊया की बडबडत म्हणा हसतले
<laughs> धरलं ना लावता नसला झुका लाव का आला हाय तो का सुका ते दोन टाळ मारून काय का जमले नाही.
पिकला ना पिकला
लोक पाय टाकायला नाही हा आड्या का ते सगळे टाळ खाली येतले असते.
बाबा
मग बापग्याकडे होतो, माझ्या लक्षात दिलं नाही. मग बापग्याकडेच बघितलं होतं मी तो मी जर उभा हे तोडलं असते पाय बरोबर होते तर पहिले बाकी तोडू नको होते.
खालसूनच तोडून घाल त्याच्यात.
हं?
रेडाचा बळीला वर्षा
कोणा <laughs>
फेर बीर कसले सफाई करता तुमच्या
रावला आपण ता ता म्हणत ता बारक्या बरा हा मगू काल बारक्या जर तरुण काढूक जर झाला <laughs> आज लाव पटापट लावू लागला.
लोक बारक्या माका म्हणतो ती बारक्या कोणता दाखव मधला म्हण मधला मधला
<laughs> हा हा मधला मधला हा आता रांगेत लायचा बाबू रांगेत बरं लायचा नमू.
बारक्याचा चला या साईडची लावणी लावून पूर्ण झालेली असा. आता आमच्या शेतातली रवली फक्त.
जमला ना.
हे बघा बाबा तुमच्याकडे असं तसे आजोबा बघा किती काम करताय माझा बाबा.
चल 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 गो चल चल.
चला बाबा स्टँड आता सर्व कशाक धरलं हा व्हिडिओ करताना धरूक सांगलंय तर जा मग ना. चला जाऊया.
पाणी बा लहान तरी वाट लहान तरी होत केलं तरी वा मग
हम्म हम्म त्यांचं मोठं होईल.
हा
बघ बाबा बघ पोरा बिरत होता.
इतके पाणी असं तिकडे आता तिकडे नाही बोल घेतलं चक्रा.
बघ बाबा जिमाक जाऊची गरज नाही, जिम वाल्यांकडे घेऊन आली.
चल हा चल. <laughs> कसला गोली मार लागला काल सुक्कल कल्ली.
परत एकदा संध्याकाळी लावणी चालू केलो आम्ही संध्याकाळची. आता हे एवढे कोपरे रवले आमच्या घराकडचे, बाकी सगळं झालं आमचा लावणी. आज शेवट होतो वाटतं आमच्या लावणीचो. आणि तर आज चिखलधुनी आमच्याकडे. आईंचं कुत्रं येईल टॉमी. नाही काय छोटासा डाऊल आहे बारक्या, बारीक बारीक असे मोठे मोठे असत कोपरे हे.
एक जगे छे आज एक जगे छे मध्ये राहिलं तर तुम्ही पटापट लायतला आणि आधी एक टाकतलाच. म्हातारी ते दोन दोन लायती पाठी ते आपणच लायते दोघा चौघा. लय पातळ घालू नको, बेताळ घाला.
कडे घेतले आणि तुम्ही पुढे पुढे सरा नाही.
काय करू तो
ती ती मावशी बरी पाय उचलता. काय तो काल काल तिचा हात उचला नाही, आज पाय उचलाक लागलो. काल तिचा हात उचला नाही, आज पाय उचलाक लागलो.
काय केलंय बाबा? चेडवान काय केलंय?
आ काढ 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 काय केल्या सोडल्या चार होय आता गो पेंडिओ
या नको जाऊ, नको जाऊ.
ठेवून जाव
आणून ठेवले होते का आणतले
चार होय आता कोण हाताला तो तडा
ते पडशे बिडशे
नाही ही लाईलेली नाही म्या नाही मी चप्पल ठेवते मग काढून.
नको नको जाऊ नको ते.
नजरेत फरक झाला असं वाटतं भाऊ. मी म्हणतो मगाशी हो ट्रॅक्टरवालेच गमतो. <laughs> तिकडून आज तुमची मग हो.
येताला ना ओके ना
<laughs> आमचं उद्या सोमवार चिखलधुनी सर्व परत राहणार.
ये मरे रात्री ये
रात्री त्या मुंबई करा घाला आम्ही असो घराकडे रोज खातो. मात्र बरी किमती काढ वर्षा जाव का बाबी दोन होय मग पिंडियो
असं ते बाबा आणते मी.
हो हडी होत हाटते
नातवाक दाखव ट्रॅक्टर सारखा ना.
ना मग त्याचा गमना माकाच गमना ना तर त्याका खेळा सांगतो.
बाबा बघा ब्लॉगिंग करता.
हा बाबा बघ बघ बघ.
खड खड जात. हे बघा ताईक भैया शिकवता ट्रॅक्टर धरू. हम्म काय जा गो जा त्या ठेवानी जा.
माझ्याकडे परतून दी जा, एकदा घालतास काय नाही जाणार. आता त्यांना त्यांका फास्ट पावतलो. फस्टात घाल रे, नको फस्टात घाल, नको गो थांब मी धरतोय, थांब थांब नको थांब बाई, मी या करतो जा जाऊ दा भाऊ. पप्पांच्या अंगावर घालशी. फायनली आमचं सगळं लावून झालेलं आहे. शेवटचं कोपरो आमचं आणि मामा येईल मुंबईवरून माझं. मस्त इकडे इंद्रधनुष्य पडलेलं पण तो दिसत नाही हा. गेलो आता. शेवटचं कोपरो आमचं. फायनली मंडळी आज आम्ही तरु वगैरे लावून संपलेलो असं पूर्ण आमची भात शेती संपली आहे लावणी वगैरे करून. आता मस्त चतुर्थीपर्यंत आराम करायचो. आता काय विषय नाही एवढ्यात कामाचं वगैरे, थोडी नळणी वगैरे असली मध्ये पण एवढं नसतो विषय कामाचं काय. तर आता मी तेरा नेऊ गेलोय, तेरा घेऊन जाऊया आपल्या गावं लावचो ह्याच्यात, म्हणजे पाला घालूचा तुळशीत. तर चला आपण तेराचं पान घेऊन जाऊया आईकडे. ह्या काय तेराचं पान घेऊन जाऊया आपण आईकडे.
देवाकडे खडे माती ठेवतो.
लावूया. एकदाची झाली या भात शेती आमची लावून ता लावणी वगैरे. आता कापणीची वाट बघायची. लावूया पाला नेऊन तुळशीत. यंदाच्या पावसामुळे तुळस हे झालेली, वरून तिका सूर्यप्रकाश आहे ना पत्र होतो, त्यामुळे नवीन तुळस लावता आई.